डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वृक्षारोपणाची झाडाझडती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये एक जुलै दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. झाडे लावा झाडे जगवा या योजनेचं आपण काय करून ठेवलेलं आहे यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वृक्षारोपणाची झाडाझडती. कितीही झाडे लावले तरी झाडे पुढे जगत नाहीत. कितीही झाडे लावले तरी झाडे पुढे जगत नाहीत. एकदा फोटो काढून झाले की त्यांच्याकडे कुणी बघत नाहीत. एकदा फोटो काढून झाले की त्यांच्याकडे कुणी बघत नाहीत. त्यांच्याकडे कुणी बघत नाहीत. अर्थात हे सत्य सोशल मीडिया आल्यावरती जास्त प्रकटपणे पुढं आलं, पण त्याआधीही हीच बोंब होती. तेव्हा पहिलं कडवं पुन्हा एकदा. कितीही झाडे लावले तरी झाडे पुढे जगत नाहीत. कितीही झाडे लावली तरी झाडे पुढे जगत नाहीत. एकदा फोटो काढून झाले की त्यांच्याकडे कुणी बघत नाहीत. एकदा फोटो काढून झाले की त्यांच्याकडे कुणी बघत नाहीत. त्यांच्याकडे कुणी बघत नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कागदावर झाडे लावतात, कागदावरच झाडे उगवले जातात. कागदावर झाडे लावतात, कागदावरच झाडे उगवले जातात. सरकारी उद्दिष्ट गाठण्यासाठी कागदी आकडे फुगवले जातात. सरकारी उद्दिष्ट गाठण्यासाठी कागदी आकडे फुगवले जातात. कागदी आकडे फुगवले जातात. पुन्हा एकदा आपल्या झाडे लावा झाडे जगवाचं पोस्टमार्टम करणारं हे दुसरं कडवं. कागदावरच झाडे लावतात, कागदावरच झाडे उगवले जातात. कागदावरच झाडे लावतात, कागदावरच झाडे उगवले जातात. सरकारी उद्दिष्ट गाठण्यासाठी कागदी आकडेही फुगवले जातात. सरकारी उद्दिष्ट गाठण्यासाठीच कागदी आकडे फुगवले जातात. कागदी आकडे फुगवले जातात. आणि मग ह्या प्रवृत्तीला विनंती करणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. सेल्फी काढा, फोटो काढा.
सेल्फी काढा, फोटो काढा, केवळ उत्सव मूर्ती होऊ नका. सेल्फी काढा, फोटो काढा, केवळ उत्सव मूर्ती होऊ नका. कृपया जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावू नका. कृपया जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावू नका. जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावूच नका. झाडे लावा झाडे जगवाची मोहीम कशी चालली जाते? जुना खड्डा नवे झाड, किमान एवढं तरी करू नका, अशी नम्र विनंती करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. सेल्फी काढा, फोटो काढा. सेल्फी काढा, फोटो काढा, केवळ उत्सव मूर्ती होऊ नका. सेल्फी काढा, फोटो काढा, केवळ उत्सव मूर्ती होऊ नका. कृपया जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावू नका. कृपया जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावू नका. जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वृक्षारोपणाची झाडाझडती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.